नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे चंद्रेच्या कोरेप्रमाणे हळूहळू वाढत चाललं होतं आणि जसं जसं हे स्वराज्य वाढत होतं तसं तसं ते अनेक इस्लामिक शासकांच्या नजरेमध्ये खुपत देखील होतं. आणि असंच हे स्वराज्य खुपणारं एक साम्राज्य होतं ते म्हणजे आदिलशाहीचं. आदिलशाह दुसरा कदाचित राज्य चालवण्यासाठी तेवढा योग्य नसावा म्हणून की काय, त्याची आई म्हणजे बडी बेगम ही ते राज्य सांभाळत होती त्या आदिलशहाच्या माध्यमातून. आणि त्यांना हे स्वराज्य खुपू लागलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य खुपू लागलं आणि म्हणून कुठेतरी तिचा राग अनावर होत तिने एक दिवस दरबार बोलवला आणि दरबारामध्ये सांगितलं की या शिवाजीला कोण पकडून आणेल त्याला अथवा मारावं किंवा जिवंत माझ्या दरबारात घेऊन यावं आणि हे काम आपल्यापैकी कुठला सरदार करेल. एकाही सरदाराने मान वर केली नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा काय बोलबाला आहे, त्यांचं लढण्याचं सामर्थ्य कसं आहे आणि त्यांची युक्ती आणि शक्ती किती जबरदस्त आहे याची चुणूक आतापर्यंत सगळ्यांना आलेली होतीच, म्हणून की काय एकही सरदाराने डोकं वर केलं नाही. परंतु गर्वाने अहंकाराने भरलेला afzal khan नावाचा सेनापती मात्र पुढे आला आणि तो म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला. छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्याचा आणि मारण्याचा विडा उचलणारा afzal khan त्यावेळच्या इतिहासकारांनी भलताच रंगवून ठेवलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या कथा आपण ऐकत असतो. अफजल खानाचा कंपॅरिझन करता येईल असा एकही पुरुष त्या काळामध्ये अस्तित्वात नव्हता, एवढा ताकदवर हा afzal khan होता. एखादी मोठी सळी असो ती एका आपल्या हाताने वाकवण्याची ताकद या अफजल खानामध्ये होती आणि न्याहारीमध्ये त्याला एक गाय आणि एक बकरी लागायची. अशा दंतकथा आपण इतिहासामध्ये आणि इकडून तिकडून अफजल खानाबद्दल ऐकलेल्या तर असतीलच. तर अशा या अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला आणि सैन्य घेऊन तो निघाला. आता निघताना त्याला त्या काळामध्ये सुद्धा श्रद्धा अंधश्रद्धा या सगळ्या होत्याच आणि म्हणून या युद्धाला निघताना त्यांनी आपल्या धर्माच्या काझींकडे आधी गेला आणि त्यांना विचारलं की मी या युद्धात जिंकणार की नाही, मी या लढाईमध्ये जिंकणार की नाही, मी शिवाजीला मारणार की नाही, याचा मला कौल द्यावा. काझींनी कौल सांगताना सांगितलं की हे युद्ध तू हरणार आहेस. अफजल खानाचा आत्मविश्वास कुठेतरी त्यामध्येच कमी झालेला होता. आणि गंमत तर काय, तर त्यावेळी झेंड्याचा हत्ती असायचा आणि या हत्तीचा मृत्यू देखील त्यावेळेस झाला आणि मुस्लिम साम्राज्यामध्ये तो एक खूप मोठा अपशकुन मानला जायचा. आता तर afzal khan अजूनच भांबावला आणि भांबावल्यानंतर तो निघत असताना त्याच्या एका बायकोने त्याला सांगितलं की आपण या युद्धावरती, या लढाईवरती जाऊ नये, अन्यथा आपण परत येणार नाही. या अफजल खानाला अहंकार आणि आत्मविश्वास थोडा अतिच होता. कुठेतरी तो आत्मविश्वास दाबण्यासाठी त्यांनी त्याचा क्रोध त्याच्या बायकांवरती काढण्याचं ठरवलं असावं कदाचित, आणि म्हणून त्यांनी त्याच्या बायकोला तिथे एक सुरंग बावडी म्हणून ती प्रसिद्ध विहीर होती, त्या विहिरीमध्ये त्यांनी बुडवून मारलं. आता हिला मारल्यानंतर त्याला परत वाटलं की अजून 63 बायका तर अस्तित्वात आहेत, मग या बायकांचं उद्या जर आपलं काही झालं तर त्यांचं काय होणार, म्हणून त्यांनी त्या 63 बायका एक एक करत त्या विहिरीमध्ये बुडवून मारल्या आणि अशा एकूण 64 बायकांचा खून या अफजल खानाने केला आणि त्या 64 बायकांची कबर त्याच चबुतऱ्यावरती बनलेल्या आहेत. आजही तो भाग 64 कबरिया म्हणून ओळखला जातो. तिथे गेल्यानंतर हा afzal khan किती क्रूर होता, हा afzal khan किती क्रूर कर्मा होता याची जाणीव आपल्याला होऊ शकते. आणि असा हा afzal khan आपल्या 64 बायकांना संपवून विजापुरातून स्वराज्याकडे वाटचाल करत आला. या सगळ्या घटनेतून एक गोष्ट काय आपल्याला लक्षात येते ती म्हणजे अफजल खानाचा डामडौल झालेला आत्मविश्वास. आणि म्हणतात ना, पुरुषांना जर राग आला तर त्यांचा सगळ्यात मोठा सॉफ्ट कॉर्नर ही त्याची बायको ठरते. आणि म्हणूनच की काय आपल्या 64 बायकांना मारून त्याची मर्दानगी त्यांनी दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला, परंतु स्वराज्यात आल्यानंतर हाच afzal khan छत्रपती shivaji महाराजांनी कसा फाडला हा इतिहास फक्त महाराष्ट्रच नव्हे, फक्त भारतच नव्हे, तर जगातील सगळे शिवभक्त अतिशय अभिमानाने आणि स्वाभिमानाने सांगताना आपल्याला दिसतात. तर असा हा afzal khan आपल्या 64 बायकांना मारणारा क्रूर कर्मा. तर मित्रांनो, कशी वाटली आमची गोष्ट? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि इंटरेस्टिंग वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.